नमस्कार मित्रांनो, मराठी न्यूज यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. आज दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राज्य कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीमध्ये चार मोठे महत्त्वपूर्ण कॅबिनेट निर्णय घेण्यात आले आहेत. या संदर्भातील सविस्तर निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. यामधील पहिला निर्णय म्हणजे महाराष्ट्र पोलीस दलात सुमारे पंधरा हजार पोलीस शिपाई पदभरतीस मंजुरी देण्यात आली आहे. त्याचबरोबर दुसरा निर्णय म्हणजे राज्यातील रास्त भाव दुकानदारांच्या मार्जिनमध्ये वाढ करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. तसेच सार्वजनिक वितरण व्यवस्था अंतर्गत शिधापत्रिका धारकांना अन्नधान्य वितरण करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. त्याचबरोबर तिसरा निर्णय म्हणजे सोलापूर, पुणे, मुंबई हवाई प्रवासाकरिता व्हायॲबिलिटी गॅप फंडिंग निधी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्याचबरोबर चौथा निर्णय म्हणजे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या अंतर्गत महामंडळामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध कर्ज योजनेतील जामीनदाराच्या अटी शिथिल करण्यास मान्यता देण्यात आली आहे. यानुसार शासन हमीस पाच वर्षासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे.